श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, उद्या नवरात्रीमधील शुक्रवार आहे, पंचमी तिथी आहे, म्हणजेच उद्या पाचवी माळ असणार आहे. उद्या नवरात्रीचा पाचवा दिवस आहे आणि शुक्रवार आणि पंचमी तिथी एकत्र आलेली आहे. यामुळे या दिवसाला जे महत्त्व प्राप्त झालं आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळं बघा, पंचमी तिथी जी असते तर ती सरस्वती मातेला समर्पित असते. या दिवशी आपण सरस्वती मातेची पूजा करत असतो आणि शुक्रवार हा जो आहे तर तो माता लक्ष्मीला समर्पित असतो. तर बघा, शारदीय नवरात्रीची सुरुवात होऊन पाच दिवस झालेले आहेत, म्हणजे उद्याच्याला पाचवा दिवस आहे. आणि या दिवशी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपलं नशीब एका रात्रीत बदलून जाईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपण या संपूर्ण नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. तर बघा, आपल्याला वर्षभर म्हणजेच दररोज कुलदेवीची सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे आवर्जून प्रत्येकानं या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची मनोभावे पूजा करावी आणि आपल्या कुलदेवीची सेवा करावी. त्यासोबतच आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करावं. त्यासोबतच आपल्या कुलदेवीची खणा नारळानं वर्षातून एकदा का होईना ओटी भरावी. त्यामुळं देखील आपल्यावरती आपली कुलदेवी जी असते तर ती प्रसन्न होत असते. आपल्यावरती जेव्हा माता लक्ष्मीचा, कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्यावेळी आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी या येत नाहीत. आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत असतो. आणि म्हणूनच बघा, ज्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, पैशांच्या सारख्या अडचणी येत असतील, आपल्या मुलांची पतीची प्रगती होत नसेल तर त्यांनी आवर्जून हा उपाय उद्या पंचमी तिथीला करायचा आहे. तर बघा, तुळस ही जी आहे तर ती साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. ज्या घरामध्ये तुळस सदा बहरलेली असते, फुललेली असते, त्या घरावरती कधीही कोणतंही संकट विघ्नही येत नाहीत असं म्हटलं जातं. तर बघा, उद्याच्याला आपल्याला आपल्या घटाची माळवात करून घ्यायची आहे. पाचवा दिवस आहे. त्यासोबतच आपल्याला तुळशीला बघा पाणी घालायचं आहे, हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. आणि त्यासोबतच आपल्याला खोडा, तुळशीचं जे खोड आहे तर त्या खोडावरती एक चिमूटभर हळद जी आहे तर ती आपण अर्पण करायची आहे. आता बघा, शुक्रवार आहे, माता लक्ष्मीचा वार आहे, त्यामुळं आवर्जून तुम्ही या पद्धतीनं तुळशीला हळद जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आपल्या मनामध्ये जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे.
आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या कुलदेवीकडे प्रार्थना करायची आहे. तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. त्यामुळं बघा आपल्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. त्यासोबतच बघा जर तुम्हाला शक्य जर झालं तर शालिग्राम दगड जो असतो तर तो विकत आणून तुम्ही त्याची विधिवत तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये स्थापना करू शकता. शालिग्राम हा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. भगवान विष्णूंचा जो अवतार आहे त्याच्या संबंधित ह्या शालिग्राम दगडाची पूजा केली जाते. ज्या घरामध्ये शालिग्रामाची पूजा होत असते त्या घरामध्ये कधीच कोणत्या अडचणी येत नाहीत, संकट येत नाहीत. तर प्रत्येकानं आवर्जून हे दोन जे उपाय आहेत तर ते नक्की करा. त्यामुळे तुमच्या घरात बघा येणाऱ्या ज्या पण अड अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होऊन तुमच्या घराची अगदी भरभराट होईल. एक चिमूटभर हळद तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन ती तुळशी मातेच्या खोडाशी अर्पण करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि तुळशीला पाच किंवा सात प्रदक्षिणा या घालायच्या आहेत. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.